सातपूर परिसरातील कसमा म्हणून ओळखले जाणारे रवींद्र देवरे आणि नाशिक पश्चिम विधानसभा उपमहानगर संघटक रोहिणी देवरे यांच्या सामाजिक कार्याचे चर्चा ही सातपूर शहरात नेहमी सतत कानावर येत असते रवींद्र देवरे व रोहिणी देवरे हे नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दहा मधून लढण्यासाठी इच्छुक आहेत आपल्या सामाजिक कार्यातून रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे हे दाम्पत्य सातपूरच्या घराघरात पोहोचले आहे स्वामी समर्थक केंद्रासमोरील पपाया नर्सरी रोड येथील रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भूषे तर शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शिक्षण मंत्री दादा भूसे शिवसेना सचिव रामजी रेपाळे शिवसेना उपनेते विजय करंजकर जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते बंटी तिदमे महिला संपर्क प्रमुख संगीता खोदाना महिला जिल्हा प्रमुख सुवर्णा मटाले ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगला भास्कर महानगर प्रमुख अस्मिता देशमाने सुवर्णा जैतमल मोनाली मुथा करुणा धामने आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते यादर मानने या दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होते यावेळी प्रमुख मान्यवरांचे सत्कार करण्यात आले दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी लेख लाडकी योजना बांधकाम कामगार योजना घरेलू महिला कामगार योजना महिला बचत गट योजना वय वंदना योजना दहा लाख विमा आयुष्यमान कार्ड पाच लाख विमा बालसंगोपन अनाथ मुलांसाठी रुपये पंचवीसशे संगोपनासाठी युवक युवतींसाठी रोजगार योजनांचे मोफत फॉर्म वाटप करण्यात आले रवींद्र देवरे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त केले

शासनाच्या अनेक योजना असतात परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते मग त्यामध्ये त्या कागदपत्रांची पूर्तता करणं त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून द्या खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाच आणि काम मला वाटतं हो आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजिजी सांगत होते खरंतर आम्ही बोलत होतो रवी भाऊ तुम्हाला तुम्ही आता सातपूर मध्ये तर भरपूर काम केलेलं आहे अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळून दिलेला आहे परंतु आता सापूरपूर्ण मर्यादित नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे सांगितलं महिला गटांची निर्मिती करणार कामगारांच्या का संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळून देणार ला। अगदी कुटुंबामध्ये जर कन्या रत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्राची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या या हजारो तुम्ही मिळवून दिला खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाच काम असे साहेब का सारख्या कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेले आहेत आणि म्हणून मला वाटत की रविभाऊ तुमच्या सोबत खात्याला धादा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पणा बोला वाटा आहे तुम्हा सगळ कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मला वाटतं की या, या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलं आहे परंतु कार्यशाळा पर आप अपा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनाचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल आणि ऐवजी सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण पर मोठ्या प्रमाणात आहेत आणि <laughs> आता आपला कांदेश्वर जास्त जबाबदारी शे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला आप पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे आणि म्हणून रोजी रोटीच्या साठी व्यवसायाच्या निमित्ताने खादेचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत त्यांचाही कार्यभास त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य सर त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आज थोडं काही गणपतीमध्ये कार्यक्रम आहे मला वाटतं की आणखी चार ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे दहीहंडीचा पण एक कार्यक्रम का आहे आणि म्हणून मी स्वतः सर्व पदाधिकारी तुमच्याशी संवाद साधू तुमच्याकडनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला का काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमच तुम्हाला जे सहकार्य करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो त्यांना आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आभार व्यक्त करतो तुमचे सर्वांचे आशीर्वाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या अशी विनंती करतो वंदनीय शिवसेना पालन या कार्यालयाच्या माध्यमातून होते म्हणून रवी आणि त्यांच्या सहभागी होती या दोघांचाही असं प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेच्या नगरसेवा असतील शाखा प्रमुख असतील विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख शाखा प्रमुख प्रमुख गट प्रमुख असं आपण काम केल्यानंतर बरोबर त्याचं पालन केलं आणि जनतेची सेवा केली तर येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही

असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात आम्हाला खूप तुमच्यामुळे ऊर्जा मिळालेली आहे आम्ही या आतापर्यंत बांधकाम कामगारांचे तीन हजार फॉर्म आम्ही भरलेले आहेत तसेच बाल संगोपन योजना शाळे शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही दोनशे बहात्तर विद्यार्थी शोधून त्यांना अडीच हजार रुपये मिळवून दिले आहेत तसेच या ठिकाणी आधार कार्ड पॅन कार्ड बांधकाम गरीब नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या दादा कुठेतरी आवाज आला पाहिजे आपले ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं सभासद फॉर्म पाच हजार रुपये पाच हजार भरले गेले आमचे आणि दादा साहेब आपण जर आशीर्वाद दिला दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका इंदूबाई नागरे पल्लवी पाटील शिमा निगळ अरुण घुगे दीपक मौले धीरज शेळके निवृत्ती इंगोले विक्रम नागरे आकाश पवार कल्पेश कांडेकर अनिल माळी संदीप भालेराव दीपक नागरे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ जीवन संध्या ज्येष्ठ नागरिक साईबाबा ज्येष्ठ नागरिक आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक महिला तरुण वर्ग शिवसेना पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते डीपीए न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका